चला.
समोर जागा आहे, त्या ठिकाणी येऊन बसायचं आहे. बाहेर अजूनही काही शाळा दिसत आहेत, त्या शाळेत त्या विद्यार्थ्यांच्या माहितीसाठी तुम्हाला सगळ्यांना शाळेमध्ये पत्रिका मिळालेल्या असतीलच काही. या कथाकथनामध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांची मी नावं एकदा सांगते. जे तुमच्या शाळेतील असतील तर तुम्ही गेल्यानंतर निरोप सांगू शकाल आणि तुमचे मित्र इतर कोणी असतील तर त्यांना.
होत आहेत. व्यासपीठावर त्यांचं आगमन होत आहे. अक्षरांना, शब्दांना, स्वरांना, लेखक, वाचक आणि विद्यार्थ्यांना. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी ही
संविधान ठेवणार होते, ठेवले का?
सरस्वती पूजन आणि ग्रंथमहोत्सवाचे ग्रंथमित्र डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या प्रतिमेचं सादर करतायत संगीत मंच.
कशी उन्हात उन्हात करतात माणसं, कशी मातीत मातीत मळतात माणसं, कशी खातात जीवाला खस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, माझ्या कुठ्याचा तुडवीत रस्ता, काळ्या बापाचं बापाचं हिरवं रान, काळ्या माईनं माईनं पिकवलं सोनं, त्यांच्या कामाचा भाव लय सस्ता, माझ्या गावाकडे चल माझ्या दोस्ता, त्यांच्या कामाचा भाव लय काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता.
नामवंत प्राध्यापक,
आदरणीय अरुण गुजराती, या संमेलनासाठी उपस्थित असणारे सुप्रसिद्ध कवी अरण्य अरुण म्हात्रे, ज्यांच्या सहकार्यामुळं हा ग्रंथ महोत्सव दिवसेंदिवस फुलतो आहे आणि खरोखरच असा साहित्य रसिक मुख्याधिकारी आम्हाला लाभणं हे आमच्या ग्रंथ महोत्सवाचं भाग्य आहे. ते या सातारा जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय ज्ञानेश्वर खिलारे साहेब, शिक्षणाधिकारी आदरणीय प्रभावती कोळेकर मॅडम, गमरे साहेब, आज या कार्यक्रमासाठी ज्यांचे आम्ही आवर्जून सत्कार घेणार आहोत की शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र हे आपल्या सातारला झालं आणि या उपकेंद्राचे प्रमुख म्हणून प्राचार्य डॉक्टर राजेंद्र शेजवळ यांची निवड झाली. त्यांचं मी अभिनंदनही करतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं. त्यांचाही सत्कार आहे. या मॅनेजमेंट काउन्सिलमध्ये ज्यांचं स्थान या सातारकरांना वेगळा न्याय देण्यासाठी आम्हाला उपयुक्त पडतं ते आदरणीय अमितजी कुलकर्णी यांचीही डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या संचालकपदी नियुक्ती झाली आणि हेही सातारच्या शिवाजी विद्यापीठ उपकेंद्राचे सदस्य आहेत. ते अमितजी कुलकर्णी यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि महाराष्ट्र साहित्य परिषद याच्या प्रमुख कार्यवाहपदी ज्यांनी आम्हाला ग्रंथमहोत्सवासाठी पहिल्यापासून सहकार्य केलं आणि या वाचन संस्कृतीला वेगळं बळ दिलं ते आदरणीय सुनीता राजे पवार, या तिन्हींचा सत्कार या आपल्या आजच्या समारंभामध्ये होईलच. याशिवाय या कार्यक्रमाचा सगळा डोलारा ज्यांच्या यशस्वी नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आम्ही हा साजरा करतो ते या महोत्सवाचे आमचे कार्यवाह आदरणीय श्रीजी चिटणीस, उपाध्यक्ष वीणा लांडगे, कोषाध्यक्ष प्रदीप कांबळे, यानंतर या सर्व समितीमधले सदस्य राजकुमार निकम, आदरणीय मंडपे मॅडम, सुनीता कदम, दीपक भुजबळ, संतोष लाड आणि महोत्सवाने करतोय. मला सांगताना आनंद वाटतो की सातारचा कंदीपेढा हा देशाच्या बाहेर सगळ्यांना माहिती आहे, पण कंदीपेढ्यानंतर जर सातारकरांचा गोडवा या साता समुद्रापलीकडे जर कशानं गेला असेल तर तो सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सवानं गेला आहे आणि याचा विशेष साहेब आम्हाला अभिमान वाटतो. आजही मी खिलारे साहेबांचं कौतुक यासाठी करेन की त्यांच्या नावात ज्ञानेश्वर आहे, पण नावात ज्ञानेश्वर असला तरी तो ज्ञानेश्वर प्रत्यक्ष दिसण्याची गरज असते. आज आम्हाला खरोखर त्याचं दर्शन घडतंय. मी खरं सांगेन की आज तुम्ही व्यासपीठावर बघा, एका बाजूला अरुण गुजराती आहेत आणि दुसऱ्या बाजूला अरुण म्हात्रे आहेत. म्हणजे ज्ञानेश्वराच्या साक्षीनं हा दुहेरी अरुणोदय आज आमच्या ह्या मांडवामध्ये झालेला आहे. हा सुद्धा किती सुंदर योग आहे बघा. आणि दोन्ही अरुणांचं एक वैशिष्ट्य आहे. एक अरुण गुजरातीचं हे वैशिष्ट्य आहे, हा माणूस राजकारणामध्ये उंच पदावरती गेला पण त्यांनी साहित्य रसिकता कधी सोडली नाही. अरुण म्हात्रे साहित्यावरती उंच गेले, पण त्यांनी साहित्यात कधी राजकारण केलं नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, लक्षात घ्या. त्यामुळे हे दोन अरुण, त्याच्यामुळं हा सगळा मंडप आज एका प्रकाशाचं मंदिर म्हणून सगळा झळकतोय. अर्थात तिघंही साहित्याचे भक्तच आहेत. आणि कुसुमाग्रजांचं उदाहरण मी नेहमी देतो की तात्यासाहेब शिरवाडकर सांगतात की जसं आकाशाचं मन कळत नाही वाराहून मुक्त झाल्याशिवाय, आणि प्रकाशाच्या देवळात जाता येत नाही दिवाहून भक्त झाल्याशिवाय. आपण सारे हे दिव्यासारखे भक्त आहे. आज आपली संस्कृती प्रकाशाची पूजक आहे. पण साहेब, खरं दुःख तुम्हाला आम्ही सांगू, आमची संस्कृती आम्हाला सांगते अंधारातनं उजेडाकडे, तमसोर्मा ज्योतिर्गमय. अंधार आज इतका दाटत चालला आहे, मग तो मूल्यहीन राजकारणामुळं दाटतो आहे, अतिरेकी चंगळवादानं दाटतो आहे. या अंधारावर कशी मात करायची? मी आवर्जून आज पाहुण्यांना सगळ्या सांगेन, ही माझ्या सातारची माती जी आहे ती शिवछत्रपतींच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेली माती आहे. माझी सातारची माती जी आहे ते समर्थ वाणीनं मंत्रमुग्ध झालेली ही वाणी आहे. या माझ्या सातारच्या मातीमध्ये शैक्षणिक क्रांती करणारे महात्मा फुले आणि सावित्रीबाई या इथं जन्माला आले. त्यांच्या क्रांतीचा वारसा चालवणारे कर्मवीर आणि डॉक्टर बापूजी साळुंके त्याही या मातीतले. आणि या मातीचं वैशिष्ट्य असं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं पहिलं शैक्षणिक पाऊल या सातारच्या मातीत पडलं, ते प्रतापसिंह हायस्कूल, तेही आज आम्हाला भूषणावं वाटतं. त्याच्या पलीकडं या तुमच्या माझ्या मातीमधला एक बुलंद आवाज, एक गोड आवाज ज्यांनी रसिकांची मनं जिंकली ते शाहीर साबळे असतील, प्राचार्य शिवाजीराव भोसले असतील, बाबा महाराज सातारकर असतील, ही सातारची रत्नसुद्धा याच मातीतली. आणि वैशिष्ट्य ज्याने आधुनिक काव्याला एक वेगळा आयाम दिला ते बासी मार्ढेकर, आणि पत्रकार असून सुद्धा ज्यांनी स्वतःचा वेगळा ठसा उमटवला ते आगरकर, हे देखील आमच्या मातीतले. आणि आज ज्यांचा आम्हाला अभिमान वाटतो, तुमच्या सगळ्यांचे डोळे ज्या अक्षरावरती खिळले आहेत ते यशवंतराव चव्हाण हे व्यासपीठ. हे लक्षामध्ये घ्या की त्या राजकारणाला नवं मूल्य देणारं यशवंतरावांचं व्यक्तिमत्व सुद्धा आमच्या सातार.
उत्सवाचा ध्येयदीप, हा ध्येयदीप हा दरवर्षी या ठिकाणी संपन्न होत असतो. या दीपप्रज्वलनासाठी सर्व मान्यवर या ठिकाणी.
सर एक मिनिट, एक मिनिट सर, सर एक मिनिट.
स्वतःसाठी जगतात ती माणसं असतात, स्वतःसाठी जगतात ती माणसं असतात, इतरांसाठी जगतात ती पुस्तकं असतात, इतरांच्या डोळ्यातील अश्रू पुसतात ती पुस्तके असतात. अशा पुस्तकांचं ध्येय मंदिर या दीपप्रज्वलनाने प्रज्वलित होत आहे.
हो, मेन पाहुण्यांना बोलवा. पुढे घ्या त्यांना. त्यांना पुढे घ्या सर.
माजी विधानसभा अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत खिलारे साहेब करतायत, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सातारा. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे दुसरे प्रमुख अतिथी माननीय अरुण म्हेत्रे सर आणि उंच माझा झोका याच्या माध्यमातून घराघरात लोकप्रिय झाले असे कवी माननीय अरुण म्हेत्रे सर यांचं स्वागत. यानंतर आहे या ठिकाणी शिक्षणाधिकारी मॅडम यांचं स्वागत ग्रंथ महोत्सवाच्या वतीने लीना लांडगे सर. आणि आता शिवाजी विद्यापीठाच्या उपकेंद्राचे अध्यक्ष म्हणून त्यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे. यानंतर समितीला त्याचा जो आनंद होतोय तो आनंद आम्ही या सत्कारातून व्यक्त करतो.
आणि 15-16 वर्ष मी मानसेवी प्राध्यापक म्हणून काम केलं. मी स्वतः चार्टर्ड अकाउंटंट आहे आणि मी मुलांना ऑडिटिंग, इन्कम टॅक्स असं शिकवत होतो. आणि म्हात्रे साहेब पेपर तपासत असताना एका विद्यार्थ्याने फक्त 16 पानावर 2 ओळी लिहिल्या होत्या की हजारों की किस्मत तेरे पास है, जरा पास कर दे तो क्या बात है. आम्ही त्याला म्हटलं, किताबों की कुंजी तेरे पास थी, जरा पढ़ता था क्या बात थी. किताब, रोटी, कपडा, मकान याला जितकं महत्व आहे तितकं महत्व किताब या पुस्तकाला आहे. पुस्तक 3.5 अक्षराचा शब्द आहे, ग्रंथ 2.5 अक्षराचा शब्द आहे. ग्रंथाच्या माध्यम, ग्रंथ हे गुरु आहेत, ग्रंथ हे मार्गदर्शक आहेत, ग्रंथ हे दिशादर्शक आहेत. ग्रंथाची सोबत करा, ग्रंथाशी मैत्री करा, ग्रंथाच्या माध्यमातून आपल्या व्यक्तिमत्वाला आकार द्या, आपलं शील संरक्षण करा, शील प्रबळ करा. अशा पद्धतीचे हे ग्रंथ आपल्याला फार महत्त्वाचे. मला अत्यंत आनंद होतोय, 106 स्टॉल लागले तिथे आणि मॅडमने सांगितलं सरकारी पैसा वगैरे काही मिळत नाही. आजची परिस्थिती अशी आहे की चिटणीस साहेब सरकारी मदतीशिवाय कार्यक्रम होत नाही असा समज किंवा गैरसमज आहे, मला माहीत नाही, पण आपलं कौतुक करतो, आपलं अभिनंदन करतो की या भूमीवर पवित्र अशी भूमी, पुण्यवान अशी भूमी, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी, आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील, सर्वाठाई असा आचार देणारे, विचार देणारी अशी ही भूमी. या भूमीमध्ये आणि दरवर्षी तुम्ही घेतात 100 स्टॉल, 106 स्टॉल होतात, कितीतरी लाख पुस्तकं असतील जर आपण मोजली तर. तुमच्याचकडे साधारणतः 2-3 हजार पुस्तक तर मी सुनीता राजे पवार यांच्याकडे पाहिली. प्रथमतः या संमेलनाचं, या महोत्सवाचं उद्घाटन केलं हे मी जाहीर करतो, कारण मी भोळा आणि विसरभोळा माणूस. एकदा एक प्राध्यापक साहेब प्रवासाला निघाले मुंबईवरून, कल्याणला TC आला. TC म्हणाले तुमचं तिकीट दाखवा. शेजारच्या लोकांनी सांगितलं प्राध्यापक आहेत म्हणले, त्यांनी होते नव्हते तितके खिसे तपासले, तिकीट सापडत नव्हतं. TCने सांगितलं रिलॅक्स, बसा म्हणे तुम्ही, काय अडचण नाही तुम्हाला. म्हणे तुम्हाला अडचण नाही पण मला अडचण आहे. म्हणे काय अडचण आहे? कुठल्या स्टेशनावर उतरायचं हे मला आठवत नाही, ही माझी अडचण आहे.
त्याच्यामुळे आपण म्हणतो वाचन घोका घोका जे आहे हा घोका काही प्रमाणात असला पाहिजे. वाचनानंतर पचन किती होतं याचं फार महत्वाचं आहे. मुंबईला चर्चगेटला लोकलमध्ये बसतो, वसई किंवा विरारला उतरतात, 150 किंवा 200 पानाची इंग्रजी कादंबरी असते. वाचल्यानंतर काय, जे संस्कार देत नाही त्याला पुस्तक कसं म्हणायचं? पुस्तकाचं पहिलं काम आहे की जो मी पासून आम्ही पर्यंत नेतो ते पुस्तक, जे स्वार्थापासून पुढं नेतो, निस्वार्थ परमार्थ शब्द मी ज्ञानेश्वरजी वापरत नाही, गेले ते, पण निदान दुसरीकडे आपण गेलं पाहिजे. जर सत्य शोधन करतं ते पुस्तक, विज्ञान हे सत्य दाखवतं, धर्म त्या सत्याची दिशा दाखवतो. आणि अशा पद्धतीचं हे पुस्तक, पुस्तकाशी मैत्री अत्यंत महत्त्वाची. तुम्ही प्रवासात असाल पुस्तक घ्या, तुम्ही कुठं वेळ घालवायचा असेल पुस्तक घ्या. वाचन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पण वाचन नंतर मनन आणि चिंतन हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. वाचन नंतर जर चिंतन केलं नाही तर त्याला काही अर्थ उरणार नाही. आणि चिंतन नंतर थोडं निरीक्षण, त्या पुस्तकाच्या माध्यमातून समाजात काय चाललंय त्याचे निरीक्षण आणि संशोधन, शेवटची कडी आहे संशोधन. सर्वसाधारण माणूस देखील एखादी पुस्तक वाचल्यानंतर आपल्या मताचं संशोधन त्या ठिकाणी करू शकतो. एक कुठं ते आता हे व्हॉट्सअप फार निघाले, व्हॉट्सअप लोक पुस्तक वाचत नाही पण व्हॉट्सअप वाचतात, कुठं काय वाचतात. आणि अलीकडे मी पाहिलं आपल्या शहरांमध्ये ते टी शर्टमध्ये इथंही काही लिहिलं असतं, मुलींचं असेल मुलांचं असेल, पाठीमागेही काही लिहिलं असतं. का तुम्ही वाचन करतात? हो म्हणे आम्ही वाचन करतो, टी शर्टाचं वाचन आम्ही करतो, पुढं काय लिहिलंय आणि मागे काय लिहिलेलं आहे. टी शर्टामध्ये एखादं कोटेशन असेल त्याला आपला विरोध नाही, पण मराठी कोटेशनपेक्षा इंग्लिश कोटेशन आणि अमेरिकेतील कोटेशन शब्दांचे फार वाढलेले आहेत. अरे लिहायचंच असेल तर थोडं मराठीत लिहा आणि मराठीत ते कोटेशन तुम्ही लिहा की आई माझी जी आहे ती. मी श्यामच्या आईचं पुस्तक मी एखादं पाहिलं, तुमच्याकडे जे पुस्तक 160 की 180 रुपयाचे, पण श्यामच्या आईचं पुस्तक एक लहान त्यांनी एडिशन 60 रुपयाची काढली. लग्नाला जात असताना कुठेतरी आहेर देऊ नका, त्याला पुस्तक द्या, त्याला श्यामची आई हे पुस्तक द्या. लहान पुस्तक आहे, 60 रुपयाचं काही कुठे जास्त नाही. आणि हे पुस्तक त्याने वाचलं पाहिजे म्हणून सांगा. ते पुस्तकात तर तुम्ही एक चांगला शब्द वापरला की संततीपेक्षा ही संपत्ती आहे ती पुस्तकाची वाचन संस्कृती फार माहिती.